गोवा राज्यामध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आदी भागातून मोठ्या प्रमाणात पर्यटक पर्यटनासाठी आपली वाहने घेऊन जात येत असतात. तर यापूर्वी आलेल्या पर्यटकांची वाहने गोवा राज्यात ठिकठिकाणी अडवून वाहनांची कागदपत्रे तपासणी करण्यात येत होती. यावेळी बऱ्याच पर्यटकांची कागदपत्रांची पाहणी करताना लूट होत असल्याची तक्रार वाढत असल्याने आता गोवा सरकारने गोवा राज्यामध्ये प्रवेश करतेवेळेस आलेल्या प्रत्येक वाहनाला एकाच ठिकाणी कागदपत्रे तपासणी करण्यासाठी टोल उभारण्यात आले असून सदर टोलवर वाहनाचे असलेल्या नंबर प्लेटवरून गाडीची सर्व कागदपत्रे योग्य आहेत का याची तपासणी केली जाते. एखाद्या वाहनांची कागदपत्रे योग्य नसल्यास त्या ठिकाणी बनवण्यात आलेले टोल गेटच उघडत नाहीत. त्यामुळे एकतर माघारी परतावं लागतं, अन्यथा जो काही सरकारतर्फे दंड आकारण्यात येतो तो दंड घेऊन कोर्टात जावं लागणार आहे. त्यामुळे यापुढे आपल्या वाहनांची कागदपत्रे योग्य असल्यासच गोव्यात प्रवेश करणं गरजेचं बनणार आहे. सदर योजना खाजगी क्षेत्राला देण्यात आली असून सध्या ट्रायल बेसिसवर कामगिरी चालू असून 22 सप्टेंबरपासून टोल अधिकृतरित्या चालू होणार आहे.